कुरेशी समाजाच्या पारंपरिक व कायदेशीररित्या पशु व्यापार, वाहतूक व कत्तल व्यवसायात आहे. मात्र अलीकडे विविध ठिकाणी जाती अत्याचार, बेकायदेशीर FIR, गोरक्षण केंद्रातून जनावरे विक्री व चोरी होणे, पोलीस व गोरक्षक कारवाया, व्यापाऱ्यांना अत्यंत त्रास या प्रकारच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे, ज्यामुळे समाजावर आर्थिक, सामाजिक, कायदेशीर व प्रतिष्ठेचा प्रचंड भार येत आहे. त्यामुळे आज तहसील कार्यालय हदगाव येथे कुरेशी समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला असंख्य मुस्लिम बांधव व इतर समाजबांधव उपस्थित होते.
हिंदी चॅनल.
तहसील कार्यालयावर कुरेशी समाज व इतर सर्व मुस्लिम समाज व इतर व्यापारी आणि इतर संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं. या ठिकाणी कुरेशी समाजानं गेल्या 15 दिवसापासून जे बंद पुकारलेलं आहे, त्या बंदमुळे शेतकऱ्याचं नुकसान होत आहे, गोरगरीब जनतेचं नुकसान होत आहे. या ठिकाणी गरीब कुरेशी समाजावर अन्याय जे झालेला आहे, मी या भारतातल्या मोदी सरकारला सांगू इच्छितो की तुम्हाला जर बुच्चडखाने बंद करायचे असतील तर या छोट्या समाजावर अन्याय न करता या देशामध्ये मोठमोठे जे बुच्चडखाने आहेत ते हिंदू समाजाचे आहेत, ब्राह्मण समाजाचे आहेत, मारवाडी समाजाचे आहेत, ते देशाबाहेर मांस पाठवतात, बीफ पाठवतात, हे बंद केले पाहिजे. या छोट्या समाजाला न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि कुरेशी समाजाला जे काही अन्याय होत आहेत, खेड्यापाड्याला व्यापार करण्यासाठी त्यांच्यावर जे अन्याय करत आहेत, त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही या ठिकाणी तहसीलदारला निवेदन दिले. यापुढे जर कुरेशी समाजावर अन्याय झाला तर आम्ही सर्वजण त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत, हे या ठिकाणी सांगू इच्छितो.
19/7/2025 या दिवसापासून कुरेशी समाज हदगावच्या वतीने हडताल केलेली आहे व्यापाराची. कारण हे कुरेशी समाज आणि दुसरे दुसरे समाजचे लोक हे व्यापार करत गेले, त्यांना सगळ्यांना रस्त्यात रोखून त्यांना मारहाण करणे, त्यांना जीवे मारणे, त्यांचे पैसे हिसकावून घेणे, त्यांच्यावर दुसरे केसेस करणे, त्यांची गाडी जप्त करणे, त्यांचे जनावरे जप्त करणे, हे अनेक मुद्दे आहेत. त्यासाठी कुरेशी समाजाच्या वतीने हदगाव शहराचे 19 तारखेपासून बंद केलेलं आहे व्यापार. आणि या व्यापार बंदमुळे हदगाव शहराचे हजारो लोक हे बेरोजगार झालेले आहेत. आणि आम्ही शासनाच्या वतीने हे मागणी करतो शासनाला की त्यांनी या कुरेशी समाजाची रक्षण करण्यासाठी, त्याची व्यापारासाठी, हे याचे व्यापार जे अन्याय होत आहे याचा दखल घेऊन, याची दखल घेऊन याचा जे लोक याचा अत्याचार करतात ते त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
या ठिकाणी
कुरेशी कॉन्फरन्स या संघटनेच्या वतीने कुरेशी समाजाच्या मागण्यासाठी या ठिकाणी कायदेशीररित्या अगदी संविधानाच्या अधीन राहून, शांततेच्या अधीन राहून या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. पहिल्यांदा भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने मी कुरेशी समाजाच्या मागण्याला या ठिकाणी पाठिंबा देत आहे. मुळातच मला हे सांगायचं की आपल्या देशामध्ये भारतीय संविधान आहे आणि भारतीय संविधानाने प्रत्येक जाती धर्माला जगण्याचा, चालण्याचा, बोलण्याचा, आपला व्यवसाय करण्याचा अधिकार दिलेला आहे. तो आमचा फंडामेंटल राईट आहे. परंतु काही लोक असतील, काही मनुवादी लोक असतील, काही मनुवादी सरकार असेल, जाणून बुजून मुसलमानांना टार्गेट करण्यासाठी, त्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी, त्यांना जीवनातून संपविण्यासाठी या ठिकाणी हल्ले करत आहेत. मी पहिल्यांदा शासनाकडे मागणी करतो, मुस्लिम समाजाने कोणता व्यवसाय करावा हा त्यांचा अधिकार आहे. भारतीय संविधानाच्या आर्टिकल 1905 नुसार दिलेला त्यांचा फंडामेंटल राईट आहे आणि हे अधिकार आम्ही बजावत असताना कोणता माहिती लाले रोखू शकत नाही. म्हणून शासनाला या ठिकाणी मी मागणी करतो, पहिल्यांदा कुरेशी समाज जो व्यवसाय करत आहे त्या व्यवसायाला पोलीस संरक्षण देण्यात यावं. आज एकही दिवस जात नाही की कुठेही मुसलमानावर अन्याय केला नाही. धर्म आणि जातीच्या नावाखाली, गोवंश हत्या बंदीच्या कायद्याच्या नावाखाली त्याचा खून केला जातो, त्याला मारलं जातं. आणि म्हणून पुन्हा एकदा मी शासनाला मागणी करतो की इथल्या प्रत्येक माणसाचं संरक्षण करणं हा शासनाचा संवैधानिक अधिकार आहे. आणि म्हणून मुस्लिम समाजाचं संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी शासनाने मुसलमानासाठी स्पेशल अॅट्रॉसिटी सारख्या कडक कायद्याची या ठिकाणी लागू करावी, अंमलबजावणी करावी, हे सुद्धा मी या ठिकाणी मागणी करतो. मी आपल्या सर्वांना सांगतो, भियायचं काही गरज नाही. केलेले कायदे संविधानाला तडा देणार आहेत, कारण भारतीय संविधानाचा आर्टिकल 14 असेल, कायद्यापुढे सर्व धर्म जाती समान आहेत. आर्टिकल 15 असेल, जात, धर्म, लिंग, वंश, जन्मस्थान, प्रांत, भाषा यावरून कायदे करता येत नाही. गोवंश हत्या बंदी एका धर्माला समोर ठेवून एका धर्माच्या लोकांना जीवनातून उद्ध्वस्त करण्यासाठी केलेला कायदा आहे.